नमस्कार, मी पूजा वाळके गृहलक्ष्मीमध्ये अजून एका छानशा व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर इथं आम्ही जे मोगऱ्याचं झाड लावलेलं आहे तर 2-3 वर्ष झालं लावलेलं आहे आणि खूप छान अशी मोगऱ्याची फुलं येतात याला. तर खूप म्हणजे भरपूर अशी येतात. तर सगळेजण म्हणजे शेजारी वगैरे पण तोडतात, त्यामुळे आत्ता सध्या एवढी फुलं काही दिसत नाही, पण म्हणजे आज मला उशीर झाला त्यामुळे. तर मी अजून एक दिवशी नक्की दाखवेल की किती फुलं येतात मोगऱ्याला आणि किती सुंदर अशी दिसतात. आणि फक्त झाडापाशी गेलं ना तरी पण खूप छान असा वास येतो. तर मी जो कढीपत्ता लावला आहे तो पण खूप छान आला आहे आणि एवढी प्लेट भरून फुलं निघालेत, म्हणजे सगळ्यांनी तोडून तरी पण तेवढी फुलं निघालेत. तर ती अशी भरपूर अशी होतात मला देवपूजेसाठी. आणि घरात पण असा छान असा मोगऱ्याचा वास येतो, म्हणजे घरभर असा दिवसभर छान असा वास येतो, त्यामुळे खूप छान वाटतं. आणि जर आपल्या घरास म्हणजे घरात जर घरी म्हणजे घराच्या शेजारी वगैरे आपण अंगणात वगैरे जर झाड लावलं एखादं मोगऱ्याचं किंवा एखादं जी जास्वंद वगैरे असतं, तर ती म्हणजे फुलं खूप अशी देवाला छान वाटतात वाहिल्यावर. आणि म्हणजे रोज रोज आपण किती म्हणजे मार्केटमधून वगैरे किती आणणार ना फुलं, त्यापेक्षा आपण असं एखादं झाड लावलं ना तर खूप छान फुलं येतात त्याला आणि घरासमोर खूप छान पण वाटतं. तर जे मोगऱ्याचं झाड आहे तर त्या सकाळ सकाळ बघायला पण खूप छान वाटतं आणि त्याच्याजवळ गेलं ना तरी पण खूप छान असा वास येतो. तर इथं माझी देवपूजा करायची आहे. तर आज मला थोडा उशीर झाला होता, तर त्यामुळं मग मी मुलांचा डबा वगैरे केला, मुलांचं सगळं आवरून दिलं, घरातलं सगळं काम आवरलं, फरशी वगैरे, आणि नंतरनं मग मी इथं देवपूजा करायला घेते. तर म्हणलं चला आज आपण आधी म्हणजे मी रोजच तुळशीची देवपूजा आधी करते आणि नंतरनं मग घरातली देवपूजा करते. तर इथं मी तुळशीची देवपूजा करायला जे सामान न्यायला लागले सगळं. तर रोज अशी तुळशीची पूजा केली पाहिजे, जेणेकरून जे म्हणजे आपल्या घरावर काही संकट येणार असेल तर ते तुळशीवर जातं. त्यामुळेच बरेच जणांची तुळस पण जळते बघा. उशीर म्हणजे असा खूप काही उशीर झाला नव्हता मला, 8 वाजले होते तरी पण इतकं ऊन म्हणजे पडलं होतं, खूप म्हणजे खूप ऊन पडते आता. आणि ही जे मी झाडं लावले तर एक जे स्नेक प्लांट असतं ते आहे आणि एक ते जे झेड प्लांट असतं किंवा याला कुबेर झाडं कुबेर प्लांट असं पण म्हणतात, तर ते आहे. आणि ते काय झालं आहे काय माहिती, असं म्हणजे सगळं वाळून गेल्यासारखं झालं आहे आणि बहुतेक थोडीफार त्याला पालवी फुटते. बघू आलं तर ठीक, पण नाही आलं तर मग मी दुसरं लावेल.
मुलांची शाळा असली तरी पण माझी जी तुळशीची पूजा असते तर ती रोज म्हणजे लवकर असते, म्हणजे 6:30 वाजता वगैरे असते. तर तेव्हा म्हणजे माझी आंघोळ वगैरे आवरली, चहा घेतला की मी आधी तुळशीची देवपूजा करते, रांगोळी काढते आणि मग डबा वगैरे बनवायला घेते. तर तेही मी रुटीन तुमच्यासोबत शेअर करेन. आज खूपच उशीर झाला होता 10 आणि मला व्हिडिओ पण शूट करायचा होता, त्यामुळे म्हणलं की आज आपण थोडंसं म्हणजे उशीरच करूया, म्हणजे मुलांना सोडून वगैरे आले बसपर्यंत ते मग नंतर मग म्हणलं की आपण तुळशीची वगैरे पूजा पण नंतरच करू. तर आता जी चैत्र पौर्णिमा येते तर तेव्हापासून जर सूर्याला अर्घ घातलं तर खूप छान आहे. म्हणजे जे ज्यांना कुणाला लवकर उठायची सवय वगैरे लावायची असेल तर ते चैत्र पौर्णिमेपासून लावू शकता, खूप शुभ मानली जाते. सूर्याला म्हणजे अर्घ दिलेलं पण खूप चांगलं असतं. पण सूर्याला अर्घ केव्हा द्यायचं असतं? जेव्हा सूर्य आपल्या गोमुखात असतो तेव्हा. गोमुख म्हणजे काय तर मला पण काही माहिती नव्हतं, पण मी म्हणजे प्रवचन वगैरे ऐकते महाराजांचं, तर आमचे जे गुरु केलेले आहेत त्यांचं प्रवचन वगैरे ऐकते, तर ते प्रत्येक प्रवचनात काही ना काही सांगत असतात. तर या प्रवचनामध्ये पण त्यांनी सांगितलं आहे की आपल्या म्हणजे गोमुखात जेव्हा सूर्य येतो तेव्हाच सूर्याला अर्घ्य द्यायचा असतो. आणि म्हणजे जेव्हा आपण जे कलश आहे, म्हणजे मी एकदा म्हणजे तुम्हाला घालून पण दाखवेल, तर जो आपण म्हणजे तांब्या किंवा कलश काही घेऊ सूर्याला अर्घ्य देण्यासाठी, आणि जेव्हा आपण असे हात वर करून सूर्याला अर्घ्य देत असतो तर तेव्हा आपला सूर्य आपल्याबरोबर डोळ्यासमोर किंवा माथ्यापाशी असला पाहिजे, त्याची किरणं आहेत ती आपल्या अंगावर पडली पाहिजेत. आणि तेव्हा बरोबर असे 6:30 वाजता ना, मी म्हणजे ऑब्झर्व केलं 2-3 दिवस, तर 6:30 वाजता बरोबर सूर्य आपल्या गोमुखात दिसतो. आपण जर 6:30 वाजता, 6:30 वाजून 5 मिनटं किंवा 6:30 वाजता जर आपण सूर्याला अर्घ्य दिलं तर ते आपण बरोबर आपल्या गोमुखात सूर्य दिसतो आणि त्याला अर्घ्य दिल्यावर पण खरंच खूप छान वाटतं आणि सूर्य असा उगवताना दिसतो. तर म्हणजे मी 2-3 वेळा दिलं आहे सूर्याला अर्घ्य आता, तर हाच व्हिडिओ काढायचा त्याच्या आधी. पण आता मी पण चैत्र पौर्णिमेपासून कंटिन्यू सूर्याला अर्घ्य देणार आहे. सूर्याला अर्घ्य दिल्याने आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि जी काही सूर्याची किरणं अशी असतात ती आपल्या अंगावर पडतात आणि आपण काही जे म्हणजे कार्य करायला घेतलं असेल किंवा ती से प्रोत्साहन छान भेटतं, असं बरंच काही त्याच्या उदाहरणं आहेत. त्यामुळे आणि सकाळी उठायची सवय पण आपल्याला छान लागते. तर ते सगळंच मी पण करणार आहे. तर म्हणलं या व्हिडिओमधून अजून एक दिवस आहे, तर म्हटलं की सगळ्यांपर्यंत पोचेल आणि सगळे पण असं म्हणजे काहीतरी माझ्या व्हिडिओतनं घेण्यासारखं असावं. त्यामुळे म्हणलं की कुणाला तरी असं काही सवय वगैरे लावायची असेल लवकर उठायची तर ती पण चांगला मुहूर्त आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि आपण सूर्याला पण अर्घ दिला तर खूप छान वाटतं. म्हणजे काही ज्या पॉझिटिव्ह वाईब्स असतात तर त्या पहाटे असतात. म्हणजे जी <laughs> आळशी लोकं असतात ती उशिरापर्यंत झोपलेली असतात आणि जी कशी काही असं त्यांना काही अचीव करायचं असतं ती सूर्याच्या आधी सुटलेली असतात. तर त्यामुळे सूर्याला म्हणजे अशा पहाटे पहाटे अशा पॉझिटिव्ह वाईब्स असतात, खूप छान वाटतं पहाटे उठल्यावर आणि ते ज्या वाईब्स असतात त्या पण खूप भारी वाटतात. तर तुम्हाला गप्पा मारत मारत किंवा एडिटिंग करत करत माझी अशी छोटीशी रांगोळी काढून झाली आणि मी अशी रोज छोटीच रांगोळी काढते, पण रोज माझ्या तुळशीसमोर उंबऱ्यात रांगोळी असते म्हणजे असते. रांगोळी काढण्यामागं पण खूप मोठं शास्त्र आहे. रांगोळी आपल्या दारात असली पाहिजे, ती शुभ मानली जाते. त्यामुळे आपल्याला म्हणजे मी घरी असते, जॉब वगैरे काही करत नाही, त्यामुळे मला वेळ असतो. पण तुम्ही पण ज्या माझे म्हणजे सबस्क्रायबर बघत असाल तर जे जॉबला वगैरे जात असतील तरी पण अगदी 5 मिनटं लागतात एवढी रांगोळी काढायला. तर तेवढी 5 मिनटं रांगोळी काढली आपली तर दिवसभर आपल्या दारासमोर अशी छान रांगोळी दिसते आणि म्हणजे छानही वाटतं बघायला. तर म्हणजे प्रत्येकालाच वेळ असतो असं नाही, मला असतो तर मी करते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते, जेणेकरून तुम्हालाही असं आपण काहीतरी व्हिडिओ वगैरे बघितला तर ते आपल्याला पण करावंसं वाटतं. तर सगळ्यांची आवड वेगवेगळी असते असो. तर माझी ती तुळशीची पूजा आहे तर ती पूर्ण आटोपलेली आहे आणि आता मी जे उंबरठ्याचं पूजन आहे तर ते करून घेते. तर उंबरा पण मी काय करते, पूर्ण असं स्वच्छ सकाळी धुवून काढते आणि मग त्याला हळदी कुंकू रांगोळी वगैरे छोटीशी का होईना पण उंबरठ्यावर पण रांगोळी काढते. आणि आपला उंबरठा असतो तर तो क्लीनच असला पाहिजे आणि म्हणजे उंबरठ्यावर आपले 33 कोटी देव वास करतात, त्यामुळे उंबरावर पाय देऊन पण आपण बघा अशी जी म्हातारी लोकं असतात ती सांगतात उंबऱ्यावर पाय देऊन थांबू नको, उभारू नको. तर <laughs> म्हणजे त्याचं मागचं काही शास्त्र माहिती नसतं त्यांना, पण एवढंच की म्हणजे त्यांच्या आधीच्या पिढीने त्यांना सांगितलेलं असतं की उंबरावर थांबायचं नाही. त्यांच्या पण आधीच्या पिढीने त्यांना सांगितलेलं असतं, तर ते मग करू असं पुढच्या पिढींना सांगत असतात. पण आपण जर अध्यात्मात असलो तर का म्हणजे काय केल्याने काय होतं, काय नाही केल्याने काय होतं हे सगळं कळतं. त्यामुळे तर जे आपण उंबऱ्यावर न थांबण्याचं कारण हेच आहे की आपल्या उंबऱ्यावर 33 कोटी देव वास करतात आणि त्यामुळेच तो देव म्हणजे सॉरी ते तो उंबरठा आहे तर तो स्वच्छ रोजच्या रोज धुवून पुसून त्याच्यावर छान हळदी कुंकू वाहून रांगोळी, फुल असलं तर एखादं फूल पण म्हणजे व्हायचं. त्याने पण आपलं जे घराचं एंट्री आहे तीच खूप छान अशी प्रसन्न वाटते.
तर मी संध्याकाळी तुळशीला दिवा लावते आणि जर मी खूप लवकर उठले, पहाट वगैरे असेल तर तरी पण सकाळी पण तुळशीला दिवा लावते. तर तुळशीपासला दिवा बघून आपल्याला घरात लक्ष्मी प्रवेश करत असते, तर त्यामुळे मी संध्याकाळी तर दिवा लावतेच लावते. पण सकाळी खूप उजेड वगैरे पडलेला असतो, त्यामुळे नाही लावू वाटत मला. मी फक्त उदबत्ती लावते. तर उदबत्ती लावायची राहिली होती माझी, ती लावून घेतली. आणि जी संक्रांतीचे जे खण असतात तर ते सगळे मी असे प्रत्येक झाडात ठेवून दिलेत. उन्हाळा आहे आणि उन्हाळ्यात झाडांना पाणी कमी पडतं, त्यामुळे असे सगळे ठेवून दिलेत. तर ही थोडीफार काहीतरी झाडं आहेत माझी, मनी प्लांट आहे, कुबेर प्लांट आहे आणि त्याला छान अशी पानं फुटत आहेत. तर ही जी बकेट आहे त्यात पण मी मनी प्लांट लावला आहे आणि तो खूप छान आला आहे. तर आपल्याला कोरफड पण लागतेच, तर कोरफड पण लावली. तर जिथं थोडीफार काही जागा असेल तिथं मी सगळीकडे अशी छोट्या छोट्या कुंड्या वगैरे ठेवून झाडं लावलेत. आणि हे जे पपईचं झाड आहे तर ते मी लावलं नाही, ते मनानेच आलं आहे, त्यामुळे मग मी त्याला असं आळं असतं ना तर ते केलं आहे आणि त्यात मी रोज पाणी टाकते. तर अशी छान उंबरठ्याची तुळशीची पूजा झाली माझी. आणि म्हणलं आता निवांत अशी जी देवपूजा आहे तर ती करून घेऊया. तर आज काही मी देवपूजेचा व्हिडिओ शूट नाही केला. तर तुम्ही म्हणाल काय सारखी देवपूजेचे व्हिडिओ दाखवते, पण मला ज्यात आवड आहे म्हणजे मी अजून दुसरे पण व्हिडिओ शूट करू शकेल, पण तेवढ्या आवडीने मी शूट नाही करू शकणार. त्यामुळे मला जे आवडतं तर ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचा मी प्रयत्न करत असते. मला कुकिंग पण खूप आवडतं, प्रत्येक वेगवेगळे पदार्थ बनवायला पण मला खूप आवडतात, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि देवपूजा पण मी तुमच्यासोबत शेअर करते, का तर माझं हे खूप आवडीचं काम आहे आणि हे माझ्या सगळ्यात घरातल्या सगळ्यात सगळ्यात फेवरेट अशी जागा आहे, ते म्हणजे माझं देवघर. आणि अशी देवपूजा वगैरे केली आणि सगळं काम वगैरे आवरलं, घर स्वच्छ केलं आणि मग मी अशी देवाकडे अशी बघत असते, तर ते असं छान मंद असं तेवत असणारा दिवा, छान अशी वाहिलेली फुलं आणि सगळं असं म्हणजे देवांचं रूप बघायला आहे ना असं खूप म्हणजे भारी वाटतं. त्यामुळे असं माझी सगळी nitya seva चालू असते. आणि रोज आपण कापूर जाळला पाहिजे, तुपाची एक वात लावली पाहिजे. तर जी माझ्या तुपाच्या फुलवाती आहेत तर त्या संपल्या, तर मी ते लवकरच बनवून ठेवणार आहे. तर आपण जर एकदाच तुपाच्या वाती बनवून ठेवल्या फुलवाती, तर ती मी अशी ते तो छोटा माझ्याकडे चांदीचा दिवा आहे तर त्यात लावते मी आणि मग रोज लावली जाते तुपाची वात. तर नाहीतर मग आपण नुसता तेलाचा दिवा लावतो आणि गडबडीमध्ये तुपाचा दिवा माझ्याकडनं लावायचा राहूनच जातो. म्हणजे रोज तूप ओतायचं मग दिवा लावायचा, ते थोडंफार म्हणजे राहून जातं. त्यामुळे मग असं जर फुलवाती करून ठेवल्या तर मी रोज मग तुपाची एक फुलवात लावते. तुपाचा दिवा, कापूर जाळलेला आपल्या घरात छान असतो, निगेटिव्हिटी निघून जाते. तर म्हणजे ही जी माझी गॅसची पूजा आणि तुळशीची पूजा आहे तर ती मी माझी सकाळी आंघोळ झाली की चहा घेते मी आधी आणि नंतर मग हे दोन्ही कामं करून घेते. सासूबाईचा फोटो आहे तर तिथं पण मी दिवा वगैरे लावून घेते आणि देवपूजा माझी निवांत असते. म्हणजे मी मला वेळ असेल तर मी सकाळीच करते, नाहीतर मग मुलांचं आवरलं की मग मी देवपूजा करते. तर मी आधी पण गॅसची पूजा करायची आणि आत्ता मध्ये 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 माझी राहून जायची. तर आता मी परत मीच ठरवलं आहे की रोजच्या रोज गॅसची पूजा करायची, छान अशी फुलं ठेवायची. आणि मी इतकी मोगऱ्याची फुलं येत आहेत ना, तर त्यामुळे मी सगळीकडे घरात अशी थोडी थोडी ठेवते, जेणेकरून असा खूप छान असा वास दरवळतो मोगऱ्याच्या फुलाचा. आपण जर तिथं म्हणजे घरात असं वावरत असतो तेव्हा असा जर छान असा वास जर आपल्या घरात छान येत असेल तर छान वाटतं. आणि हा जो फोटो आहे तो माझ्या सासूबाईंचा आहे आणि आमच्यात रोज सासूबाईंच्या फोटोला हार, धूप, दिवा हे सगळं असं माझं चालू असतं. तर म्हणजे लग्न झाल्यापासून मी हे करते. तर सासूबाईंच्या फोटोला दिवा वगैरे हे सगळं असतं माझं. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे की मी तुळशीची किंवा तुळशीची देवपूजा कशी करते, की सकाळ सकाळ तुळशीची काय काय सेवा असते. तर अगदी साधी सोपी सेवा करते, पण ते nitya seva झाली पाहिजे, केली पाहिजे. तर आपण एखादा व्हिडिओ बघतो तर तेव्हा आपण तेच म्हणजे असं बघितलं ना की आपल्याला करायची इच्छा होते आणि काही सवयी चांगल्या असतील तर काय हरकत आहे. त्यामुळे मग मी अशा वेगवेगळे व्हिडिओज तुमच्यासाठी घेऊन येत असते आणि तुम्हीही त्यासाठी भरभरून प्रेम देता, मला खूप छान व्ह्यूज येतात माझ्या व्हिडिओला, तर त्यासाठी खरंच खूप खूप thank you. आणि म्हणजे तुळशीचं मी देवपूजा वगैरे कशी करते ते पण शेअर केलं आहे. अगदी छोटीशी रांगोळी, रोज नित्यनेमाने रांगोळी काढली पाहिजे, तर ते पण मी दाखवलं या व्हिडिओमधून. आणि आपल्या उंबरठ्याची पूजा का करतात किंवा काय हे सगळं तुमच्यासोबत शेअर केलं, तर व्हिडिओ नक्की स्किप न करता बघत राहा आणि कमेंट नक्की करत जा. कमेंट मी <laughs> का सांगते तुम्हाला करत जा म्हणून, तर कमेंट मी जर कमेंट वाचल्या तर की मला पोचपावती भेटते की आपण हा व्हिडिओ आपण केला आहे तर ते आवडतो आहे लोकांना आणि एक वेगळीच एनर्जी येते की अजून एक छानसा व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोचवू शकेल. चला तर मग असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन मी परत हजर राहीन. तोपर्यंत सर्वांना श्री गुरुदेव दत्त. आणि हो, माझे व्हिडिओ तुम्हाला जराही कुठे आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका की माझे व्हिडिओ तुम्हाला कसे वाटत आहेत. चला तर मग बाय बाय.